राष्ट्रीय महामार्गावर MURTIJAPUR तालुक्यातील ग्राम मलकापूर फाट्याजवळ आयशर या वाहनाला ट्रकने धडक दिल्याची घटना एकोणवीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या दरम्यान घडली. सुदैवाने जीवितहानी टळली असून वाहतुकीत काही वेळ खोळंबा निर्माण झाला होता. अकोला अमरावती या राष्ट्रीय महामार्गाचे नूतनीकरणाचे काम सुरू असल्याने जागोजागी वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. यामुळे दररोज अपघाताच्या मालिकेचे सत्र सुरूच आहे. राष्ट्रीय महामार्गावर मलकापूर फाट्याजवळ एकोणवीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता आयशर ट्रक क्रमांक एम एच शून्य चार जी आर पंच्याहत्तर अडोतीस या वाहनात चालक भास्कर अहेर वय तेहतीस वर्ष राहणार नाशिक हा प्लास्टिकचा दाणा भरून नाशिकवरून नागपूरसाठी रवाना होत असताना दरम्यान राष्ट्रीय महामार्गावर ट्रॅक्टर हळूहळू जात होता. यामध्ये आयशर समोर असलेल्या ट्रक चालकाच्या चुकीने रिव्हर्स गिअर पडल्यामुळे ट्रक हा आयशर गाडीच्या क्लीनर साईडवर जाऊन आदळला. या घटनेत आयशर ट्रक हा मार्गाच्या मधोमध बंद अवस्थेत उभा असल्याने राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक काही वेळ विस्कळीत झाली होती. सदरची माहिती समजताच माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत हे पोलीस उपनिरीक्षक घनश्याम पाटील, जमादार नंदकिशोर टिकार, शिपाई पंकज वाघमारे, गृहरक्षक दलाचे रामभाऊ वानखडे यांच्या समवेत घटनास्थळी दाखल होऊन बंद असलेल्या वाहनाला दुसऱ्या बाजूने घेऊन वाहतूक व्यवस्था सुरळीत केली. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.